नुसतंच आपण धडपड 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 करतोय असं वाटतं, पण जर स्वप्न पूर्ण झाले आणि ती आपल्या माइंडमध्ये आणले की आपली स्वप्न पूर्ण झाली आणि त्याच्याविषयी जरा आभार व्यक्त केला, समाधान व्यक्त केलं की हा मला बी आयुष्यात काहीतरी भेटलंय, तर आपल्याला ऍक्च्युअली समाधान तिथं भेटतं बरं का. नमस्ते मित्रमंडळी, तर मी बऱ्याच वेळा एका टॉपिकवरती बोललेलोच आहे, पण त्याला पर्याय बी नाही आपल्याला. तर तो टॉपिक कोणता? तर स्वप्न. तर स्वप्न बघणं फार गरजेचं आहे. तर मी काय करायचो माहिती आहे का, मी सुरुवातीला इथंच सातारामध्ये ज्यावेळेस कामाला जायचो त्यावेळेस त्यांच्याकडे शिक्का होता, तो शिक्का असा मारायचे आणि ते मला वाटायचं अरे माझा शिक्का काहीतरी असा व्हायचा, ते स्टॅम्प नसतो का असा सही करायचा तो, मग तसा असावा माझ्याकडे वाटायचा. तर तेही स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे छोटी छोटी स्वप्न एकदम, मग काय बी माझ्या डोक्यात असं असायचं की त्यावेळेस मित्रमंडळी बी नव्हती मला सुरुवातीला, तर वाटायचं माझा एक वकील मित्र असावा, एखादा व्यावसायिक मित्र असावा, म्हणजे कोणतंही एकदम लहान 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 मी स्वप्न बरं का, आणि जरा मोठी बी आणि लहान बी कोणती बी स्वप्न, म्हणजे स्वप्न सतत बघणं गरजेचं आहे. अगदी एखाद्या डोंगरावरती जाणं असावं, म्हणजे असं वेगवेगळी स्वप्न, छोटी मोठी कुठलीही अशी स्वप्न बघायची सवय लावायची. नुसतं ते चिंता वगैरे ते काय त्याचा काय उपयोग नाही, ते काय असते मनात येणार ते, पण ते नाही, पण त्याच्याबरोबर आपल्याला कुठली कुठली स्वप्न बघता येते. ते कोणत्या तरी गावाला जायचं आहे, मला ह्या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या केल्या पाहिजे. त्या अजून मला असं वाटायचं की बाबा मी गोल घुमट बघितला पाहिजे, मी ताजमहल बघितला पाहिजे, मला राजस्थानला जायचं आहे, म्हणजे असं वेगवेगळे सारखं त्या स्वप्न पाहिजेत आपल्या मनात सारखी. आणि काय होतं म्हणजे ज्यावेळेस की आपण स्वप्न बघत असतो त्यावेळेस ॲटोमॅटिक त्यातली काही स्वप्न पूर्ण व्हायला लागते. ते त्यासाठी स्वप्न तर बघणं गरजेचं आहे ना. खरं तर विचारच आपल्याला घडवत असतात, त्यामुळे स्वप्न बघणं गरजेचं आहे. विचार कधी करणार? स्वप्न बघितलं त्यावेळेस विचार करणार किंवा विचार येईल त्यावेळेस आपण स्वप्न बघणार ना. त्यामुळे स्वप्न बघणं गरजेचं आहे. आणि ती काय होते माहिती का, ती बारकी बारकी स्वप्न परत पूर्ण व्हायला लागते. ती छोटी किंवा मोठी जी काय असतील ती, पण ती अनालाइज असं करायचं, म्हणजे आपल्याला लगेच माइंडमध्ये आणायचं की हे असं आपण कधी तर स्वप्न बघितलं होतं आणि ते स्वप्न माझं आता पूर्ण झालंय. पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, नुसतंच गप्प बसायचं का नाही, तर त्याचं एक मनात म्हणायचं की मी स्वप्न बघितलं होतं आणि ते माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि त्याचं एक समाधान व्यक्त करायचं स्वतःचं स्वतःला. काय होतं माहिती का, समाधान जर व्यक्त केलं की नाही तर आपल्याला अजून एनर्जी वाढते, अजून एनर्जी वाढते. आणि असं अनेक स्वप्न आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण होत असतात, मात्र त्याकडे आपण दुर्लक्ष करत असतो आणि भविष्यात नुसतंच आपल्याला काय करायचं आहे त्याचाच वेध घेत असतो. तर भविष्याचा तर वेध आपल्याला घ्यायचा आहेच, मात्र आपल्या आयुष्यामध्ये जेवढी बी स्वप्न आपली छोटी मोठी जी बी काय असतील जे पूर्ण झालेले आहेत त्याविषयी समाधान व्यक्त करणं गरजेचं आहे. बघा तुम्ही, जर आपण समाधान व्यक्त नाही केलं तर नुसतंच आपण धडपड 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 करतोय असं वाटतं, पण जर स्वप्न पूर्ण झाले आणि ती आपल्या माइंडमध्ये आणले की आपली स्वप्न पूर्ण झाली आणि त्याच्याविषयी जरा आभार व्यक्त केला, समाधान व्यक्त केलं की हा मला बी आयुष्यात काहीतरी भेटलंय, तर आपल्याला ॲक्च्युअली समाधान तिथं भेटतं बरं का. त्यामुळे नक्कीच स्वप्न छोटी किंवा मोठी बघणं गरजेचं आहे आणि ती बघितलेली स्वप्न आपण अनालाइज करणं गरजेचं आहे की आपले आपण की बाबा ही माझं स्वप्न पूर्ण झालं ओके, ती माझं स्वप्न पूर्ण पूर्ण झालं ओके, आणि माझे स्वप्न बी पूर्ण होत आहेत बरं का. असं म्हणजे असं जर मनात म्हटलं ना भारी वाटतं ना एकदम, लाईफ जरा बरं वाटतं. नाहीतर आता मी माझा अनुभव आहे, बऱ्याच गोष्टी मी मिळवलेल्या त्या, असं काही नाही माझ्या आयुष्यामध्ये काहीच नव्हतं, आता सगळं आहे. काय म्हणजे मला काय वाटत नाही की मी असा म्हणजे मला काय भेटलं नाही. लय बऱ्याच मी ज्या विचार केला नाही अशा गोष्टी मला आजपर्यंत भेटलेल्या आहेत. पण दुसरं एक मन असं म्हणतं नाही की मला अजून काहीतरी मोठं करायचं आहे, अजून काहीतरी मोठं करायचं आहे. मला तर अजून मन असं एक बी म्हणतं की मी अजून काहीच केलं नाही, मला अजून बरंच काय करायचंय, माझ्या ध्येयापर्यंत मी अजून पोचलो नाही. हा विचार ठीक आहे, पण काहीतरी केलंय ना ह्याच्या आधी मी, तर तिकडं लक्ष जाणं गरजेचं आहे. आणि ते लक्ष गेलं तर आपलं समाधान वाटतंय. पुढे जे आपल्याला काय करायचं आहे त्याला चांगली एनर्जी लेवल क्रिएट होते. त्यामुळे मित्रांनो छोटी किंवा मोठी स्वप्न बघा, आयुष्याचा पुढचाही ध्यास ठेवा आणि ज्यावेळेस आपण पुढचा ध्यास ठेवतो की नवीन नवीन काय करायचं आहे त्यावेळेस पण आपल्यामध्ये बऱ्यापैकी एनर्जी लेवल क्रिएट होती. निवांत असं बसण्यात काय अर्थ नाही. बऱ्याच गोष्टी आपल्या जवळच असतात पण ते आपल्याला कळत नाही. ते थोडासा विचार करावा, ते बी शांत बसून. तर शांत बसून विचार केला का नाही तर बऱ्याच गोष्टी चांगल्या सुचतात. तर ह्याच्यावरती मी थोडा व्हिडिओ नंतर बनवूनच, तर काय अडचण नाही. तर मित्रांनो आपल्याला छोटी मोठी स्वप्न बघायचे आहेत आणि स्वप्न पूर्ण झाल्यानंतर त्याचं समाधान व्यक्त करायचे आहे आणि भविष्यात काय करायचं तेही डोक्यामध्ये ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण असं करू त्यावेळेस आपलं जीवन नक्की पूर्णत्वाकडे किंवा समाधानाकडे, आनंदाकडे एक ऊर्जावान झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार आणि चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा की जेणेकरून काय होतंय माहिती का, जर लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं तर मलाही म्हणजे कुठल्याही युट्यूबरला थोडंसं वाटतं, बरं वाटतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला नवनवीन माझे जे व्हिडिओ मी बनवीन ते बी ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस तुम्हाला ते नोटिफिकेशन तर मिळणारच आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही मला भरभरून सपोर्ट केला आहे. खरं तर तुमच्या सपोर्टमुळेच मी बराचसा टिकून आहे. बऱ्याच वेळा माणूस आहे म्हटलं की काही कमी जास्त माइंडमध्ये होत असतं, मात्र मला एक मन असं म्हणतं की मला माझ्या माणसाने सपोर्ट केला आहे आणि मी नाही कमी पडलं पाहिजे. आणि शिवाय आपल्या अंगामध्ये काहीतरी आहेच ना, ती पण काहीतरी समोरच्याला देणं लागतो ना काही चांगल्या गोष्टी. तर पुन्हा एकदा नमस्कार करतो. धन्यवाद, धन्यवाद.